हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर महालक्ष्मीची तयारी बघा, एवढी सगळी तयारी करून ठेवली आणि आता फक्त लक्ष्मी आणायचा टाईम आहे, लक्ष्मी आणायची. तर सगळं एकटीच्याच हाताने, एकाच हाताने व्हायचं म्हणल्यामुळं थोडं हे झालं, टाईमच झाला. पण तसं बी तर हे नव्हतं, मुहूर्तच नव्हता, कारण बसवायच्या तर 12च्या आत बसवायच्या होत्या, नाहीतर मग ते कोणता तरी मुहूर्त लागणार होता, तर ते मग 4:30च्या नंतर संपणार होतं. तर आता बरोबर 5:30 वाजले, तर 4:30 वाजले. तर अजून रांगोळ राहिली, रांगोळ काढते आणि लक्ष्मीचं आगमन लगेच होणारच आहे. तर सगळे यूट्यूबला ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी सजावट कशी केली, बरी केली का, तर मला व्यवस्थित सगळे सांगा. तर माझ्याकडून काही चुकलं असलं तरी सांगा, पण मी तुम्हाला आता सगळं डिटेल एकदा लक्ष्मी उभा केली ना, उभारली ना, तर मग नंतर सांगते, तर दाखवते. तर चला मग बाय तोपर्यंत. तर आत्ताशी का आवरलं आहे माझं, सकाळ धरून चाललं होतं. गौरीचं म्हणल्यावर एक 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 आवरता आवरता जसं जसं लक्षात येईल तसं तसं आवरिता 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 टाईमच होतो. तर आत्ता त्यांना चहा पाणी देऊन सगळं झालेलं आहे. तर आता बघा माझी गौरी कशा आल्यात. तर अशा पद्धतीने बसवलेत मी. कोण कसं बसवतं कोण कशाने, तर मला कमेंटमध्ये सांगा. कारण तुम्ही म्हणता एवढ्या याच्यात कमवून सगळं असं तिथं खाटावरच हे केलं आहे. तर इथं जरा जाग्याचा प्रॉब्लेम आहे. पलीकडच्या रूम आहेत, पण तिथं त्या रूमना पावसात ते स्लॅब लीक झालेलं आहे, ते टिपकतो, तर तिथं बसायला जागा नाही. कारण 7-8 वर्ष माझ्या गौरीने पण पावसाचे हाल काढले. तर मग आता आहे ना कसं तरी पत्र्याचं का होईना निवारा, त्याच्यामुळं इकडं ही पत्र्याची रूम काढली, तर इथंच आणल्या मागच्या वर्षीपासून, तर इथंच बसवल्यात.
आणि दिवसभर इतकी धावपळ, काय करावं काय नाही, सारखं का काम काम काम, एक केलं का एक राहतंय. तर सगळं का आवरता आवरता झाला टाईम. तर शूट घ्यायला आहे ना, शूट घ्यायला कुणी पण नसतं माझ्याजवळ, मी एकटीच असते. सगळं माझ्या एकटीच्याच हाताने व्हायचं असतं, त्याच्यामुळं मी काय मोबाईलवर शूट करू नाही शकले. तर आपलं किचनच आहे इथं, किचनमध्येच बसवलं. तर म्हणजे इकडंच आणलं होतं स्वयंपाकाचं हे रूम काढलं. तर मग रूम भरपूर तशी मोठी आहे. तर म्हणलं चला मग इथंच बसू, कारण तिकडं म्हणलं ना तर मग पाऊसाची धाकधूक असती, पाऊस जर आला तर प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मग इथंच आणलं का. तर आज त्यांचे चेहरे किती खुललेले आहेत, पण मला ना थोडीशी एक गौरी अशी नाराजच दिसते. काय काय भानगड आहे ते काही कळेना. तुम्हाला दिसते का बघा बरं. मला ही गौरी थोडी नाराज दिसते हा. आणि इकडचीचा चेहरा बघा किती खुलर दिसतोय. तर काय माहीत नाही, पण मला आज थोडंसं तसंच वाटू राहिलं, एक थोडीशी अशी नाराज असल्यासारखी. माझ्याकडून काही चुकलं असलं तर माफ कर. ही हिरवी हिरवी साडी आहे ना, तर तिचा चेहरा खुलेल आहे, पण ही लाल साडीवाली ना थोडीशी मला नाराजच वाटते, काय माहीत नाही का मग, पण थोडी वाटते. तर मग अशा पद्धतीने बसवल्यात. आता कोणाच्या इकडं कसे बसलेत काय माहिती. दिवसभराची इतकी धावपळ इतकी धावपळ. तर आज ना ह्या आल्याचा आनंद वेगळाच आहे, पण डोकं पण खूप असं दुखू राहिले आणि काय करावं ते समजेना. तर येऊन बराच वेळ झाला आता लक्ष्मी यायला. तर त्यांना चहा पाणी वगैरे झाले आता त्यांचं. आणि मोबाईल आहे ना, म्हणजे सगळं शूट करायला मोबाईलच हातात घ्यायला वेळ नाही. एकटी असल्यावर काय करणार, कारण कुणीतरी सोबत असलं ना तर पॉसिबल होतं, पण एकटीला पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळं म्हणलं जाऊन द्या आता, चट उद्याचा ब्लॉग बघू आता काय कसं कशी पूजा होती कशी कशी नाही. तर तुमच्या इकडं पण कशी होती ते शेअर करा. आमच्या इकडं जशी होती तशी साधा भोळा भाव जशी असन तशी करते. तर सगळं एकटीच्याच हाताने व्हायचं, त्याच्यामुळं कधी कधी काही गोष्टी विसरून जाते. तर चला, देवाला चूक भूल माफ असते देवाकडं, कारण माणूस नाही चुकीला माफ करीत पण देव करीत असतो. त्याच्यामुळं मग आता पाहू आता पुढं उद्याच्या ब्लॉगमध्ये नेमकं कसं होतंय काय होतंय. आता आजचा ब्लॉग तर मला नाहीच हे करता आला, मग आता काय करणार आहे. बाहुलीच्या डोक्यातली टोपी पडली होती, व्यवस्थित नव्हती बसली, तर मग ती व्यवस्थित ठेवल्या.
किती रोनक असते अरे लक्ष्मी घरात आल्यावर. उगाच त्यांचं नाव ज्येष्ठ गौरी नाही, गौरी आव्हान. लक्ष्मीचंच रूप आहे त्यांचं ना मग. लक्ष्मी आल्यावरच रोणात येणारच आहे का नाही. तर हा होता माझा छोटासा ब्लॉग. आज मला काही ब्लॉग मोठा मी घ्यायला वेळ नाही भेटला, तर पुढचा उद्याचा ब्लॉग प्रयत्न करीन हे करायचे, मोठा बनवायचे. तर चला मग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि महालक्ष्मी बसवीत आणि माझ्याकडून काही चूक भूल झाली असली, तुमच्या लक्षात आली असली तर ती पण मला सांगा. आणि मी फराळाचं ठेवायला असे डबे आणले, तर याच्यात ठेवलेले फराळाचं. तर चला मग, बाय.